तर काही दिवसापूर्वी माझ्या चॅनलवरती एक चैतन्य दादांची मी व्हिडिओ टाकलेली की काशीचा विश्वेश्वर सोडवा ही छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची इच्छा होती. व्हिडिओला बराचसा रीच आल्यानंतर मला बऱ्याचशा लोकांनी हा प्रश्न विचारला की याबद्दल तुमच्याकडे काही पुरावा आहे का? बरेचसे डॉक्युमेंट्स आल्यावर आम्हाला एक समकालीन पुरावा मिळाला आहे, तो म्हणजे आज्ञापत्र. हे आज्ञापत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले अमात्य म्हणजेच अर्थमंत्री रामचंद्र पंत यांच्याकडून लिहून घेतलेलं आणि त्यामध्ये हा उल्लेख आहे की काशीचा विश्वेश्वर सोडवणे हा एक समकालीन पुरावा आहे. आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून घेण्याचं कारण हे होतं की पुढचे जे राज्यकर्ते येतील म्हणजे त्यांच्या पुढचा जो छत्रपती असेल त्याने राज्य कसं चालवावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य कसं होतं याबद्दल काही सूचना केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे जे कोणी सांगतात ना की छत्रपती शिवाजी महाराजांचं असं काही इच्छा नव्हती, ते धर्मनिरपेक्ष होते वगैरे वगैरे, त्यांच्यासाठी हा समकालीन एक ठोस पुरावा आहे आणि हा पुरावा तुमच्या आणि आमचे सर्वांचे डोळे उघडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची ही इच्छा असण्याचं अजून एक कारण असं असू शकतं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटलेले त्यानंतर एका वर्षाच्या आतच औरंगजेबाने हे काशी विश्वेश्वराचं मंदिर फोडलं होतं. कदाचित ही सलसुद्धा छत्रपती शिवरायांच्या मनात राहिली असेल.